नमस्कार, Guru gauri arts या चॅनलमध्ये स्वागत आहे. सध्या नवरात्र चालू आहे, दसरा दिवाळी पण लवकरच जवळ येत आहे. आपल्याला भरपूर असं प्रमाणात कुंकवाची गरज पडते. हेच केमिकल विरहित कुंकू आपण घरी बनवणार आहोत, कमी वेळेत कमी साहित्यामधून. एक वाटी हळद घेतलेली आहे, दहा रुपयाचा चुना घेतलेला आहे आणि एक लिंबू. दहा रुपयाच्या एक एक रुपयाची पुडी वापरलेली आहे. तुम्ही बाजारात जे चांगल्या कंपनीची हळद मिळते तेही वापरली तरी चालतं किंवा घरगुती हळद वापरली तरी चालतं. एका बाउलमध्ये आपल्याला हळद काढायची आहे. याच हळदीपासून आपण कुंकू तयार करणार आहोत. त्यामध्ये आपल्याला घालणार आहोत चुना. चुना अगदी आपल्याला थोडा करूनच घालायचा आहे. आपण जर जास्त प्रमाणात चुना घातला तर आपला हळदीचा कलर हा खूप असा डार्क होतो. आपल्याला लाल भडक कुंकू असं तयार करायचं आहे. लिंबू पण आपल्याला थोडं थोडं करूनच पिळून घ्यायचं आहे. जसं जशी आपण हळदीमध्ये चुना मिक्स करू तसं तसं आपल्या हळदीचा कलर हा बदलत राहतो. ते पाहू शकता व्हिडिओमध्ये असं लाल लाल स्पॉट पडत आहे, म्हणजे आपलं कुंकू इथं तयार होत चाललं आहे. पूर्ण हळद आणि चुना मिक्स केल्यानंतर आपलं लाल भडक असं कुंकू तयार होणार आहे. लिंबू आणि चुना टाकायपर्यंत आपण सारखं हळव हलवत राहायचं त्याला, म्हणजे मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्या गाठी वगैरे असतात ते पूर्ण मोडायचे आपल्याला. आणि हळद आपली पूर्णतः कोरडी असते. त्यामध्ये आपण तिसरी वस्तू घालणार म्हणजे गुलाबजल. गुलाबजलमुळे काय होते, आपली हळदीचा कलर हा पटकन असा लालसर होतो, कारण हळद कोरडी असते. ओल्यामुळे आपलं गुलाबजलचा उपयोग करणार आहे. ते पाहू शकता आपले हात किती लालसर झाले आहेत. म्हणजे गुलाबजल, हळद आणि लिंबू या तीन वस्तूंचा उपयोग करूनच आपल्याला हळदीचं कुंकू तयार करायचं आहे. आणि जे आपण लिंबू टाकू त्यात बिया जरी असल्यात आपण ते शेवटी गाळूनच घेणार आहोत, कारण त्यात थोडा कचरा वगैरे असतो किंवा हळदीमध्ये पण असं खडे वगैरे असतात, ते सुद्धा आपल्याला जाण्यास मदत होते. ती पाहू शकता आपल्याला लाल भडक इथे कुंकू तयार होत चालले. सगळं असं मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे, हाताने चुरा करून घ्यायचा आहे. नंतर हे आपण गाळून घेणार आहोत. थोडासा ओलावा असतो, आपण थोडंसं पॅन खाली सरी ठेवलं तरी हे हळ कुंकू आपलं पटकन सुकून जातं. हे कुंकू आपण गाळून घ्यायचं घ्यायचं आहे आपल्याला. आपण कुठल्याही चाळणीनं गाळू शकतो. माझ्या काही घरात जी हातात आली माझ्या तीच चाळणी घेतलेली आहेत मी. आपल्याला पूर्ण गाळून घ्यायची, त्यात जो कचरा वगैरे असतो तो निघून जातो. मस्त असं डार्क असं आपलं कुंकू इथं तयार आहे. आणि शिवाय बेगाना केमिकलचा आणि पटकन असं होणार कमीच. तुम्ही पाहू शकता आपल्याला किती कमी प्रमाणात साहित्य लागलं आणि कमी वेळेत पण लागला. हे आपला कचरा वगैरे तो टाकून द्यायचा, मस्त आपला हळदीचं कुंकू इथं तयार आहे. तुम्ही पाहू शकता लाल भडक असं कुंकू तयार झाले तिथं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटल्यास नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. तोपर्यंत बाय बाय.